नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे साप्ताहिक rashi bhavishya. मेष राशी. राशी भविष्यानुसार या राशीसाठी हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही, या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात वेळ खूप महत्त्वाची आणि फायदेशीर परिस्थिती निर्माण करत आहे. एखाद्या प्रभावशाली व्यक्तीच्या मदतीने विशेष कार्य पूर्ण होईल. मनोबल आणि आत्मविश्वास वाढेल. तुमची प्रतिभा विकसित करण्यासाठी देखील वेळ द्या, मानसिक शांती मिळेल. या आठवड्यात तुमच्या संभाषणात नकारात्मक शब्द वापरू नका, अन्यथा अनावश्यक भांडणे होऊ शकतात. स्वतःवर जास्त कामाचा बोजा टाकू नका. संपूर्ण आठवडा विस्कळीत होईल. या आठवड्यात तुम्ही नोकरी व्यवसायात योग्य व्यवस्था ठेवण्याचा प्रयत्न करा. उत्पन्न कमी होईल. फायद्यासाठी सुरक्षा नियमांकडे दुर्लक्ष करू नका. या आठवड्यात तुमच्या घरातील वातावरण प्रसन्न आणि प्रसन्न राहील. प्रेमसंबंधांमध्ये तुम्हाला कौटुंबिक मान्यता मिळू शकते. या आठवड्यात तुम्हाला तणावामुळे रक्तदाब आणि मधुमेहासारख्या समस्या उद्भवू शकतात. सकारात्मक राहण्याचा प्रयत्न करा आणि नियमित योगासने करा. या आठवड्यात तुमची दिवसाची भाग्यवान वेळ दुपारी 1 ते 3 दरम्यान आहे. आजचा तुमचा शुभ रंग पिवळा आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमानाला मूग आणि उडीद पिठाचा दिवा लावा. वृषभ राशी. राशी भविष्यानुसार हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही, आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात, या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात कौटुंबिक सदस्य किंवा जवळचा मित्र तुमच्यासाठी काही आनंदाचे क्षण घेऊन येईल आणि तुम्हाला वृश्चिक राशीतील चंद्राचा अभिमान वाटेल. जेव्हा त्यांची स्तुती करण्याची वेळ येते तेव्हा मागे हटू नका, त्यांना तुमची प्रशंसा करण्याची संधी द्या. हा आठवडा उत्सव साजरा करण्यासाठी हा एक चांगला काळ आहे, कारण तुमची प्रिय व्यक्ती आज काही महत्त्वाच्या गोष्टी साध्य करू शकते. त्यांनी केलेल्या कामासाठी त्यांना पुरस्कार किंवा प्रशंसा मिळू शकते.
ज्यांची तुम्हाला खरोखर काळजी आहे त्यांना योग्य प्रोत्साहन आणि प्रोत्साहन द्या. या आठवड्यात दुपारी 1 ते 2 ही वेळ महत्त्वाची कामे करण्यासाठी अतिशय शुभ आहे. यासह लाल रंगाची गडद सावली परिधान करणे तुमचा आठवडा भाग्यवान ठरेल. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित ओम नमः भगवते वासुदेवाय नमःचा जप करा. मिथुन राशी. या राशीच्या लोकांसाठी आर्थिकदृष्ट्या हा आठवडा चांगला असणार आहे. या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा व्यवसाय, आरोग्य, नातेसंबंध आणि प्रेमासाठी किती खास असणार आहे. या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. हा आठवडा या राशीसाठी भाग्याचा ठरणार आहे. तुम्हाला जगाच्या शीर्षस्थानी वाटेल, कारण प्रेम हवेत आहे आणि इतर सर्व भावनांना मागे टाकेल. आज तुम्हाला सर्वसाधारणपणे आनंदी आणि समाधानी वाटेल. तुमचा दिवस मोठ्या यशांनी भरलेला असेल. तुमची मेहनत, संयम आणि चिकाटी अखेर फळाला येत आहे. हा आठवडा तुमच्यासाठी हा उत्सवाचा काळ आहे. रोमंटिक क्रियाकलापांमध्ये गुंतण्यासाठी चांगला काळ असला तरी अतिभोग टाळावा. चंद्राचे वृश्चिक राशीत जाणे सूचित करते. आपण कशाची वाट पाहत आहात? आपल्या मित्रांना कॉल करा आणि धमाका करा. या आठवड्यात सर्वोत्कृष्ट परिणामांसाठी सर्व महत्त्वाची कामे दुपारी 4 ते 6 दरम्यान शेड्यूल करा. या आठवड्यात काहीतरी केशरी परिधान करणे तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. कर्क राशी. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. हा आठवडा तुमच्यासाठी कामाचा आहे. तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. कोणतेही काम अपूर्ण राहिल्यास आधी त्याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आपणास सुचवू इच्छितो की शक्य असल्यास आपण आज बोलण्याचा प्रयत्न करा, कारण तुमच्यात चिडचिड आणि निराशा आहे, ज्यामुळे तुम्ही उत्तेजित होऊन अशा गोष्टी बोलू शकता ज्यामुळे इतरांना त्रास होईल आणि नंतर तुम्हाला पश्चाताप होऊ शकेल. जेव्हा तुम्हाला वाटते की तुम्ही तयार आहात, तेव्हा तुमच्या भावना तुमच्या जवळच्या व्यक्तीसोबत शेअर करा. या आठवड्यात तुमची शुभ वेळ सकाळी 10 ते रात्री 11 पर्यंत आहे. आज तुमचा भाग्यवान रंग बरगंडी लाल आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित रोज ओम नमः शिवाय मंत्राचा 108 वेळा जप करा.
सिंह राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावं लागेल? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्याबद्दल खूप चिंता वाटू शकते, परंतु तुम्हाला हे माहीत असले पाहिजे की तुमच्या अपेक्षा आणि कर्तव्ये यांच्यात समतोल साधण्याची शक्ती तुमच्यामध्ये आहे. तसेच लक्षात ठेवा, तुम्ही केलेल्या चुकीचे परिणाम तुमच्याशिवाय इतर कोणालाही भोगावे लागणार नाहीत. त्या आठवड्यात कोणतेही कार्य करण्यापूर्वी आपण त्याचे फायदे आणि तोटे मोजले पाहिजे. गर्द निळा आज तुमच्यासाठी भाग्यवान रंग आहे. या आठवड्यात तुमची भाग्यवान वेळ आज दुपारी 3 ते 6 दरम्यान आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित shri swami samarth या मंत्राचा जप करा. कन्या राशी. या आठवड्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या राशीसाठी हा आठवडा खूप चांगला असणार आहे. या राशीच्या लोकांनो, तुम्ही या आठवड्यात आत्मविश्वासी, बहिर्मुख आणि उत्साही असाल. तुम्ही एक कलाकार आहात ज्याला प्रसिद्धी झोतात राहायला आवडते. मित्र आणि कुटुंबियांचे सहकार्य तुमच्या घरात आनंदाचे वातावरण निर्माण करेल. परदेशातून काही पाहुणे तुमच्या घरी येऊ शकतात. काम आणि मजा संतुलित ठेवा. या आठवड्याचा व्हायलेट हा तुमचा दिवसाचा भाग्यवान रंग आहे. नियमित या आठवड्यात संध्याकाळी 6 ते 7:30 दरम्यान तुमच्या दिवसाचे नियोजन करा. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. तूळ राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्याच्या तुमच्यापैकी काहींना मूड स्विंग्सबद्दल संवेदनशील बनवू शकते. त्याचवेळी तुमचा मूड खूप आनंदी नसतो आणि तुमच्या प्रियजनांशी वागताना अनेक गोष्टी स्पष्ट होतात, परंतु तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवण्याची आणि इतरांशी वागताना थोडी काळजी घेणे आवश्यक आहे. आपला राग इतरांवर काढणे योग्य नाही. तुम्हाला बरे वाटेल अशा गोष्टी करा.
ज्योतिषाच्या मते हा आठवडा तुमच्यासाठी शेवटपर्यंत चांगला राहील. शुभ कार्यासाठी 4 ते 5 हा काळ खूप चांगला आहे. या आठवड्याचा व्हायलेट कलर आज तुमचा लकी कलर आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाणचे पठण करा. वृश्चिक राशी. या आठवड्यात तुमच्या राशीला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात या राशीचे लोकांमध्ये आनंद कायम राहील. तुम्ही उत्साही आणि सकारात्मक मूडमध्ये असाल. आज तुम्ही कोणताही संकल्प केलात तर तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही. आपण प्रत्येक समस्या सोडवू शकता. तुम्ही तुमच्या समस्यांबद्दल एखाद्या खास व्यक्तीशी बोलल्यास तुम्ही तुमचे जीवन आनंदी करू शकता. तुमची इच्छा तुम्हाला खरोखर खास वाटेल. प्रिय तूळ, जास्त काळजी न करता ही वृत्ती कायम ठेवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यात सहजतेने पुढे जाऊ शकाल. तुमची इच्छा तुम्हाला खरोखर खास वाटेल. प्रिय तूळ, जास्त काळजी न करता ही वृत्ती कायम ठेवली तर तुम्ही तुमच्या आयुष्यात सहजतेने पुढे जाऊ शकाल. या आठवड्यात सुबह 9:30 से 10:30 का समय बहुत ही भाग्यशाली है। किसी भी प्रकार का महत्वपूर्ण कार्य कर सकते हैं। इस दिन के लिए पीला रंग आपके लिए भाग्यशाली साबित होगा। या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित नारायण कवच पठण केल्यास खूप फायदा होईल. धनु राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात या राशीच्या लोकांनी सावध राहावे लागणार आहे. जरी वेळ तुमच्यासाठी चांगला नसला तरी तुमचे जीवन एक मनोरंजक वळण घेऊ शकते. तुम्हाला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागेल. तुम्हाला शांत आणि केंद्रित राहून त्यांचा सामना करावा लागेल. ही वेळ लवकरच निघून जाईल आणि तुम्ही तुमच्या भाग्यवान तारेचे आभार मानाल. या आठवड्यात तुम्ही नवीन मित्र बनवू शकता. या आठवड्यात जर तुम्हाला गुंतवणुकीशी संबंधित कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर दुपारी 2 ते 4 पर्यंतची वेळ खूप शुभ आहे. या आठवड्याचा उपाय, संपूर्ण आठवडा नियमित श्री स्वामी समर्थ मंत्रचे पठण करा.
मकर राशी. या आठवड्यात तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात तुमच्या कामामुळे तुमच्याशी संबंधित लोकांना प्रेरणा मिळेल. तुम्ही थोडे विचलित होऊ शकता आणि तुमचा मूड देखील बिघडू शकतो. तुम्हाला फक्त समाजकारण आणि पार्टी करायची आहे. या आठवड्यात तुम्ही कोणत्याही कामात रस घेणार नाही. या अस्वस्थतेतून बाहेर पडण्यासाठी संपूर्ण आठवडा तुम्हाला तुमचे मन शांत ठेवावे लागेल आणि कोणत्याही महत्त्वाच्या कामाला प्राधान्य देण्याची खात्री करा, कारण तुम्ही नको ते तुमच्या करिअरचे कोणत्याही प्रकारचे नुकसान होऊ शकते. या आठवड्यात पांढरा रंग परिधान करणे तुमच्यासाठी भाग्यवान ठरेल. जर तुम्हाला कोणतेही महत्त्वाचे काम करायचे असेल तर ते सकाळी 9 ते 10 दरम्यान करणे खूप शुभ आहे. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित बजरंग बाण आणि हनुमान चालिसाचे पठण करा. कुंभ राशी. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात तुमच्या कोणत्याही समस्येपासून मुक्ती मिळाल्याने तुम्ही भविष्यातील नियोजनावर लक्ष केंद्रित करू शकाल. तुमची जबाबदारी वाढेल. तुम्ही स्वतःला कसे व्यक्त करता हे शिकले पाहिजे. अनावश्यक वाद आणि गैरसमजांपासून दूर राहा. तुम्ही तुमच्या नात्यात अधिक सुसंवाद प्रस्थापित करू शकाल. तुमची सामाजिक आणि मुत्सद्दी कौशल्ये तयार करा. शुभेच्छा आकर्षित करण्यासाठी काहीतरी हिरवे परिधान करा. दुपारी 4 ते 6 ही वेळ तुमच्यासाठी चांगली राहील. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित हनुमान चालिसाचे पठण करा. मीन राशी. हा आठवडा काही लोकांसाठी चांगले तर काहींसाठी वाईट परिणाम आणू शकतो. या आठवड्यात तुमचे ग्रह तुमच्यासाठी अनुकूल आहेत की नाही? आज तुम्हाला कोणत्या आव्हानांना तोंड द्यावे लागेल किंवा तुम्हाला कोणत्या प्रकारच्या संधी मिळू शकतात? या राशीचे साप्ताहिक rashi bhavishya जाणून घ्या. या आठवड्यात तुमच्यासाठी एक आव्हानात्मक दिवस येत असल्याचे हे लक्षण आहे. या आठवड्यात तुम्हाला कामात सुस्त आणि निराश वाटेल. तुमच्या आरोग्याच्या समस्या लवकर सोडवा, कारण चांगले आरोग्य खूप महत्त्वाचे आहे. शिवाय तुम्ही घरामध्ये शांतता आणि सौहार्द राखण्यासाठी संघर्ष करत असाल, ज्यामुळे तुमच्यावर ताण येईल. तुम्हाला काही आरोग्याच्या समस्यांमुळे त्रास होऊ शकतो.
कामाच्या ठिकाणी तुमच्या वैयक्तिक समस्या तुमच्यावर दडपून टाकू देऊ नका. फक्त आराम करा आणि वेळ द्या, शेवटी गोष्टी चांगल्या होतील. सावधपणे बोला, कारण तुम्ही सावध न राहिल्यास तुमचे शब्द प्रमाणाबाहेर जाण्याची शक्यता असते. चांगल्या परिणामांसाठी सकाळी 11 ते दुपारी 2 दरम्यान तुमच्या सर्व महत्त्वाच्या कामांची योजना करा. पांढरे काहीतरी परिधान केल्याने शांतता मिळेल आणि भाग्य आकर्षित होईल. या आठवड्याचा उपाय: संपूर्ण आठवडा नियमित श्री विष्णू सहस्त्रनामाच्या स्तोत्राचे पाठ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.